हे दुर्दैव आहे माझं. 10 कायदे आले ना, 10 कायदे. भ्रष्टाचार होऊ नये, भ्रष्टाचाराला आळा बसावा यासाठी मी 10 कायदे केले. माहितीचा अधिकार, एक माहितीचा अधिकार देशाला मिळाला. किती जागृती आली. माहितीचा अधिकार, दप्तर दिरंगाई, बदलीचा कायदा, लोकपाल, लोक आयुक्त असे 10 कायदे. आता अण्णा हजारेने 90 वर्षानंतर करत राहावं आणि तुम्ही झोपून राहावं असं जर कोणी अपेक्षा करत असेल ते चुकीचं आहे. अण्णा हजारेने जे केलं 10 मागच्या काळात ते आपण करावं असं तरुणांना वाटलं पाहिजे, युवकांना वाटलं पाहिजे की आपलं काही कर्तव्य का नाही. मी देशाचा नागरिक आहे ना, मी देशाचा एक नागरिक आहे. माझ्या देशासाठी जे बलिदान झालं, काल स्वातंत्र्य दिवस मनवला, नुसतं तिरंगा हातात घेऊन होणार नाही, तर या देशासाठी ज्यांनी बलिदान केलं त्यांची आठवण ठेवली पाहिजे. नुसतं बोटं दाखवायचे, हे करा ते करा ते करा, ते नुसतं त्याच्यातून होणार नाही. तरुणांनी जागं झालं पाहिजे. मी मोठ्या आशेने तरुणाकडे पाहतोय. युवा शक्ती एक राष्ट्रशक्ती आहे. ही जर जागी झाली तर उद्याचं भविष्य दूर नाही असं मला वाटतं. म्हणून एक कायदे करून तरुणांच्या हातात दिले आणि आज एवढे वर्ष झालेत, एवढ्यानंतर हा आवाज जो कानावर येतो की अण्णा हजारेने जागं व्हावं. हे.